नमस्कार मैत्रिणींनो, ही आहे बादाम, सर्व गुण संपन्न आणि भरपूर प्रोटीनयुक्त अशी ही बादाम. तर आज आपण याच्यापासून बादामीचा शिरा कसा बनवायचा ते बघणार आहोत. सर्वात पहिले आपण ही पाण्यातून काढून घेऊया. आता एका हे टोपलीमध्ये काढणार आहोत, त्यामुळे हे याच्यातलं जे पाणी आहे ते आपल्याला वेगळं करता येईल. बघा पाणी किती याच्यातलं गढूळ निघलेलं आहे. आणि भिजलेली बादाम ही आहारामध्ये आपल्या असायलाच हवी, त्यामुळे आपलं जे ब्लड आहे ते पण आपल्याला वाढण्यास मदत होते आणि लहान मुलांना तर आवर्जून द्यायलाच हवी. यामुळे काय होते, लहान मुलांची जी स्मरणशक्ती आहे ती वाढते, म्हणून आपल्याला ही लहान मुलांना तर द्यायलाच हवी. आता आपण हिची सर्वात पहिले सालं काढून घेऊया. आता ही रात्रभर भिजल्यामुळे हिची सालं लवकर निघतात, जास्त वेळ लागणार नाही. अशा पांढरं शुभ्र करून घ्यायचे आहेत. आता आपण याला काढून घेऊया. मी आता हे पूर्ण अशी सालं काढून घेते. आपली सर्व बदामीची सालं ही काढून झालेली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घेऊया. आपण इथं अर्धी वाटी याच्यामध्ये दूध घालून घेऊया. तुम्ही दुधाऐवजी पाणी पण याच्यामध्ये घालू शकता. मिक्सरनं काढून घेतली. आता बघूया आपण ही बारीक झाली का ते. बघा अजून काही बारीक झाली नाही. याच्यामध्ये पुन्हा आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे अर्धा वाटी. कढई आपली गरम झालेली आहे. आता याच्यामध्ये तूप घालून घेऊया. पहिले मी या पळीनं एक पळी टाकून घेतलं आणि पुन्हा अर्धी पळी टाकून घेतलेलं आहे. इथं आपल्याला दीड पळी तूप वापरायचं आहे पहिल्या वेळेस. आपण जे पेस्ट केली बदामीची ते याच्यामध्ये टाकून घेऊया. आपल्याला इथं एकदम अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये हे तुपामध्ये टाकून घेऊया. पुन्हा याला असं परतून घेणार आहोत. आता आपण मंद आचेवरच याला पाच ते दहा मिनिट याला असं परतून घेऊया. आता याला थोडासा आपल्याला हलकासा असा रंग बदलून घ्यायचा आहे याचा, जास्त तर काय आपल्याला याला परतण्याची गरज नाही. इथं आपले दहा मिनिट झालेले आहेत. इथं मी पुन्हा अर्धी पळी याच्यामध्ये तूप घालून घेते. तुपाशिवाय शिऱ्याला चव येणार नाही, म्हणून इथं आपल्याला बऱ्यापैकी तूप लागणार आहे. आता तुम्हाला मी म्हटलं मगाशी दुधाऐवजी तुम्ही याच्यामध्ये पाणी पण घालू शकता, पण जी दुधाला चव आहे ती पाण्याला येणार नाही, म्हणून आपल्याला इथं दूध घालून घ्यायचं आहे. एक वाटी बदाम होती तर इथं मी आता अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. इथं मी केशर दुधामध्ये भिजत घातलं होतं ते पण आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि आपल्याला याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाऊण चम्मच याच्यामध्ये मी विलायची पावडर घालून घेते.
पुन्हा मी आता अर्धी पळी तूप घालून घेते. मी इथं या पळीने चार पळ्या तूप टाकून घेतलेला आहे. शिरा आपला होतच आलेला आहे. शिऱ्याने आपल्या तूप सोडलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तूप सुटेपर्यंत आपल्याला याला असं घट्ट करून घ्यायचं आहे आणि याला असं परतत राहायचं आहे. त्यामुळे काय होईल, बुडाला लागणार नाही आणि बुडाचा जे कडवटपणा आहे ते शिऱ्यामध्ये येणार नाही, म्हणून आपल्याला इथं परतत राहायचं आहे. आता झालेला आहे आपला शिरा, मी बंद केलेला आहे. आता आपला शिरा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. शिरा आपला तयार झालेला आहे. आता मस्त छोट्या छोट्या बाउलमध्ये मी काढून घेते. दोन्ही बाउलमध्ये मी टाकून घेतलेला आहे. डोक्या डोकं जर दुखत असेल तर डोक्यासाठी तुम्ही हे नेहमी खाल्ला पाहिजे शिरा, लहान मुलांना पण दिला पाहिजे. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आता आपण याच्यावर अशी काजूचे छोटे छोटे काप टाकून घेणार आहोत. अगदी स्वादिष्ट असा आपला शिरा बनवून तयार झालेला आहे. आपण हे प्रसादासाठी सुद्धा बनवू शकतो आणि थंडीच्या दिवसामध्ये तर नेहमी आवर्जून करून खा.